प्रतिबिंब जनमानसांचे.
कोतवाली पोलीस ठाण्याची भिंतच कोसळली. पावसाचा थेट फटका कायद्याच्या रक्षकांनाच, आपत्कालीन प्रशासन गायब. Ahilyanagar शहरावर आज अचानक कोसळलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत केलं असून माणिक चौकातील कोतवाली पोलीस ठाण्यालाच थेट फटका बसल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सततच्या मुसळधार पावसामुळे पोलीस ठाण्याची संरक्षण भिंत कोसळून वाहून गेली. हा प्रकार घडताच परिसरात एकच गोंधळ उडाला. नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली, पण आश्चर्य म्हणजे या गंभीर घटनेनंतर देखील कोणतीही प्रशासकीय मदत तत्काळ पोहोचली नाही. शहरातील कायद्याच्या रक्षकांची सुरक्षा धोक्यात आली असताना यंत्रणा कुठे होती, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. पोलिसांनी स्वतःच परिस्थितीवर नियंत्रण मिळवत इतरांना सुरक्षित ठिकाणी हलवले. ढासळलेल्या भिंतीचे अवशेष आजूबाजूच्या परिसरात विखुरले असून पोलीस ठाण्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. शहराला हादरवणारा हा प्रसंग केवळ हवामान बदलाचा इशारा नाही, तर प्रशासनाच्या दुर्लक्षिततेचाही गंभीर पुरावा आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.